आता आपल्याला सामुदायिक ध्यानाच्या महत्वावर ग्रामगीताचार्य श्री गोपालजी कडू मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
परम पूजनीय श्री गुरुदेव, अखिल ब्रह्मांड नायक चैतन्यमय श्री गुरुदेव शक्ति. मैं कवि नहीं करुणा हूँ, उन दीन की दुखियों की मैं साधु नहीं साधना हूँ, सतप्रेम की नितनेम की ना मुझ में है शांति, हूँ मैं पिछड़े जनों की भावना, इंसान बनने जो चले उनकी हूँ मैं शुभकामना. या माणसाला माणुसकीच्या मार्गपथावरती मार्गक्रमित करणारे मानवतेचे महापुजारी वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यावली या वली अवलियांच्या भूमीतील सर्व संत महंतांना वंदन करतो. स्वातंत्र्य संग्रामात आपलं प्राणांतिक बलिदान देणाऱ्या सर्व शहीदांच्या वीरभूमीला नतमस्तक होतोय. दरवर्षीप्रमाणे ग्रामजयंती अर्थात राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा या निमित्तानं आयोजित आजच्या सामुदायिक ध्यानाच्या मंगल साधनेकरता उपस्थित ध्यानप्रेमी उपासकांनो, नुकताच आपण सामुदायिक ध्यानाचा परिपाठ जवळजवळ संपवलेला आहे. या जगामध्ये अनेक प्रकारच्या ध्यानोपासना आहेत. नवे नवे भारतवर्षामध्ये प्राचीन परंपरेनुसार ऋषीमुनींनी, संत महंतांनी, थोर विचारवंतांनी या जगाला भारत देशाच्या पवित्र भूमीतून ध्यानाच्या मंगल साधनेच्या माध्यमातून मानवी जीवन उन्नत करण्याचा एक महान मंगल प्रयत्न या ध्यानाच्या साधनेच्या माध्यमातून या सर्व ऋषीवर्यांनी केलेला आहे. आपण ज्या भूमीत राहतो ती भारतभूमी संत महंतांच्या पदस्पर्शाने पावन आणि पुनीत झालेली भूमी आहे आणि या सर्व संत महंतांनीच या जगाचा एक उत्कर्ष आदर्शाकडे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो त्या ध्यानाच्या माध्यमातूनच त्यांनी आपलं स्वतःचं जीवन बनवलं, स्वतःचं जीवन घडवलं आणि नंतर इतरांना आधी केले मग सांगितले या उपदेशाप्रमाणे त्यांनी जगाला चांगल्या मार्गावरती चालण्याकरता आपल्या हातून अनहित घडू नये, पाप घडू नये, सत्कर्म नेहमी घडत राहावं याकरता ही ध्यानाची उपासना, ध्यानाची साधना या सर्व संत ऋषीवर्यांनी तुम्हा मला दिलेली आहे.
या सगळ्या उपासना असताना सामुदायिक ध्यानाची उपासना राष्ट्रसंतांनी आपल्याला दिलेली आहे. अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून हा ध्यानाचा परिपाठ राष्ट्रसंतांनी दिलेला आहे. आणि त्या ध्यानाच्या परिपाठातून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जेव्हा या जगातल्या सगळ्या साधनांचा अभ्यास केला, सगळ्या ध्यानोपासनेचा अभ्यास केला, तेव्हा राष्ट्रसंतांना वाटलं की व्यक्तिगत सुखासाठी प्रत्येकच माणूस ही साधना करतो आहे की माझं भलं व्हावं, माझ्या कुटुंबाचं भलं व्हावं, परंतु जगाच्या मंगलतेकरता, जगाच्या कल्याणाकरता कोणीही साधना केलेला दिसत नाही. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सामुदायिक ध्यानाची मंगल साधना तुम्हा आम्हाला दिली. व्यक्तिगत जीवनातून समाजाचा विकास साधता यावा, समाजाचं हित साधता यावं, याकरता सामुदायिक जीवन उन्नत करण्याकरता ही सामुदायिकतेची मंगल साधना म्हणजे सामुदायिक ध्यान आहे. म्हणून महाराजांनी त्यातून तुम्हा आम्हाला आवाज दिला, आहो सभी मिल जाएंगे, प्रभु ध्यान धरेंगे, सबका भला करो यही आवाज करेंगे. एकट्याचं जर भलं, एकट्याचं हित तर प्रत्येकच माणूस साधतोय, परंतु जगातल्या प्रत्येक प्राणी मात्राचं हित तुम्हा आम्हाला साधता यावं त्याकरता केलेली याचना म्हणजे ही सामुदायिक ध्यानाची साधना आहे. आणि त्यातून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जे काही आपलं जीवन घडवलं आहे ते सामुदायिक ध्यानाच्या माध्यमातून घडवलं. आणि या सामुदायिक ध्यानाचा संपूर्ण परिपाठ देणारा एक महान महात्मा याच भूमीमध्ये जन्माला आला आणि त्यांनी सुद्धा आपलं जीवन हे ध्यानाच्या माध्यमातून घडवलं. कारण याच ठिकाणी शिवमंदिर आहे, त्या प्राचीन शिवमंदिरामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज बाल्यावस्थेत असताना त्या शिवमंदिरामध्ये जायचे, तासनतास त्या शिवलिंगाला कवटाळून बसायचे आणि त्या जगच्चालक परमेश्वराला आराधना करायचे की या जगात जे काही चाललं आहे त्या सगळ्या मार्गाने या माणसाला सुंदर मार्गावरती चालण्याकरता शक्तिबुद्धी प्रदान करा, यासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ध्यान केलेलं आहे. म्हणून ही ध्यानाची साधना राष्ट्रसंतांनी केली आणि त्यांनी सांगितलं की माझं जीवन कसं घडलं तर ते सुसंस्कारातून घडलेलं आहे. महाराजांनी आत्मानुभव नावाच्या 37व्या अध्यायात लिहिलेलं आहे, लहान ऐशा गावा माझी, मागासलेल्या जनसमाजी, उपासाचीच रोज लाजे लाभे रोजी, ऐशा ठाई जन्मलो. घरात 18 विश्व दारिद्र्य होतं, उपास तापास पडायचे, जेवणाची व्यवस्था नव्हती, अशा कुटुंबात माझा जन्म झाला. घरी दारिद्र्याचे वरदान, परी भावभक्तीची नसे वान, ऐकीत सुसंस्काराचे गान, शोषित कष्ट वाढलो. कशामुळं माझं जीवन घडलं म्हणतात की माझ्या पूर्वजांनी जे सुसंस्काराचा खजिना माझ्या कुटुंबामध्ये या यावली ग्रामामध्ये निर्माण केला, त्यातून माझं जीवन उन्नत झालं आणि त्यातून जगाला या सामुदायिक ध्यानाची उपासना राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी दिलेली आहे.
ध्यानाची उच्चतम अवस्था काय असू शकते? ध्यान म्हणजे काय? तर ध्यान म्हणजे या जगात जो माणूस जन्माला आला त्या माणसाच्या जीवनात अस्थिरता आहे, त्या अस्थिरतेला स्थिरत्वाकडे नेणारा सर्वात मोठा आविष्कार म्हणजे सामुदायिक ध्यान आहे. सामुदायिक ध्यान म्हणजे काय आहे? या अंतर्मनात नेहमी जी गडबड चालते अनेक विचारांची, त्या गडबडीला थांबवण्याची प्रक्रिया म्हणजे ध्यान आहे. ध्यान म्हणजे नेमकं काय आहे? तर ध्यान म्हणजे तुमच्या आमच्या चंचल वृत्तीला स्थिर करण्याची साधना म्हणजे ध्यान आहे. ध्यान म्हणजे काय आहे? ध्यान म्हणजे लक्ष, आपलं लक्ष चांगल्या गोष्टीकडे केंद्रित करणं याचं नाव ध्यान आहे. ध्यान म्हणजे आत्मकेंद्रित होणं, ध्यान म्हणजे अंतरात्म्यातला प्रकाश जगाला पोहोचवणं याचं नाव ध्यान आहे. म्हणून ही ध्यानाची उपासना राष्ट्रसंतांनी आपल्या बाल्यावस्थेपासून जोपासली, तर या यावली भूमीतून तो विचार गोंदोळा ताडोबाच्या भूमीमध्ये नेलेला आहे. या ध्यानाची उच्चतम अवस्था काय असू शकते? एका हिंस्त्र पशुलाही मित्र बनवण्याची प्रक्रिया ज्यातून घडली, ज्यातून महाराजांनी आपल्या त्या वाघासारख्या एका हिंस्त्र पशुला सुद्धा मित्र बनवलं ते ध्यानाच्या उपासनेतून. महाराज म्हणतात त्या ताडोबाच्या जंगलामधला एक प्रसंग सांगतात, अजी शेर था वही पास में, मैं भी जाकर सो गया वहाँ, मालूम नहीं था मैंने उसे वहाँ वहाँ कहा. दोनों भी अपने भजन में लीन थे, तल्लीन थे, मरने को हम तैयार थे पर बीच में भगवान थे. ही आहे ध्यानाची उच्चतम अवस्था. एका बाजूला तो वाघ आहे आणि तो हिंस्त्र पशु आहे, तो माणसाला दिसल्याबरोबर फाडून खातो आहे, त्याच्या नरडीच्या रक्ताचा घोट पितो आहे. अशी त्या वाघाची वृत्ती असते आणि त्या वाघाच्या हिंस्त्र वृत्तीला सुद्धा एका भजनाच्या माध्यमातून तल्लीन करून त्याला सुद्धा मित्र बनवलं. ही ध्यानाची उत्तम अवस्था राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जगाच्या समोर ठेवलेली आहे. म्हणून या ध्यानाच्या माध्यमातून आम्हाला काय करायचं आहे? आमच्या अंतर्मनात जे काही चालू आहे ते आम्हाला थांबवायचं आहे, त्या वृत्तीला स्थिर करायचं आहे. चंचल मन को बुद्धी विचारक शुद्धी सततही करणं आहे, आम्हाला त्या बुद्धीला स्थिरत्व प्रदान करायचं आहे. म्हणून आमच्या या ध्यानाच्या साधनेतून, या ध्यानाच्या उपासनेतून या जगाला जे काही आमच्याकडून द्यायचं आहे ते आमच्या ज्या या वृत्तीमध्ये जी काही चल विचल अवस्था निर्माण झालेली आहे त्या चल विचल अवस्थेला आम्हाला स्थिरत्व प्रदान करण्याकरता ही सामुदायिक ध्यानाची साधना आहे. म्हणून आमच्या जीवनामध्ये अनेक गोष्टी निर्माण होतात, अनेक गोष्टीचा लोभ निर्माण होतो, अनेक गोष्टीतून विकार निर्माण होतात, दंभ निर्माण होतात. या सगळ्या गोष्टीला थांबवणं याचं नाव ध्यान आहे. कारण महाराज एका भजनात सुंदर लिहितात की आम्हाला काही नको आहे, धन नको आहे, सत्ता नको आहे, बल नको आहे, परंतु निर्मल ध्यानानं आमचं हृदय शुद्ध कर. धन नाही मागू, बल नाही मागू, नहीं मागू सत्ता मगरुरी, निर्मल ध्यान रहे हृदय में, गावन को तेरी बलिहारी. आम्हाला त्या निर्मल ध्यानातून आमचं जीवन स्वज्वल आणि उज्ज्वल करण्याची प्रक्रिया आमच्यात निर्माण कर. हेच ईश्वरा जगच्चालक परमेश्वरा तुम्हाला आम्हाला हेच मागणं तुझ्यासमोर मागायचं आहे, दुसरं तिसरं काही मागायचं नाही. आम्हाला अनेक प्रकारची ध्यानं या जगामध्ये शिकवली जातात. नवे नवे लाखो करोडो रुपये डोनेशन देऊन त्या ठिकाणी ध्यानाला बसण्याची अनेक मेडिटेशन केंद्र जगामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामध्ये शिस्त नाही, शांती नाही, गांभीर्य नाही. कुठेही बसा, खुर्चीवर बसा, गादीवर बसा, लोडवर बसा, कसंही बसा, फक्त तासन तास डोळे लावा, हेच त्यांचं ध्येय आहे. परंतु राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी या जगाला उघड्या डोळ्याचं ध्यान दिलं, ज्याला खुली आखवाला ध्यान आपण म्हणू. त्या उघड्या डोळ्याच्या ध्यानातून सहज समाधी चलते हलते सब कामों में रखना है, हा विचार राष्ट्रसंतांनी या ध्यानाच्या माध्यमातून दिलेला आहे. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ही सगळी साधना, सगळी याचना कशाकरता दिलेली आहे, तर जहाँ भी जिधर भी हमें कुछ कमी दिखती हो उसमें हमारा ध्यान लगाकर उस चीज़ को, उस कार्य को पूरा करने में हम अपना कर्तव्य समझते हैं. ते कर्तव्य आम्हाला निभवायचं आहे, ते कर्तव्य आम्हाला पार पाडायचं आहे. कुटिलता का छलछिद्र द्रोहता का त्याग करे. आम्हाला आमच्या मनामध्ये जे काही कुटील भावना आहे, कलुषित भावना आहे, दुसऱ्याचं चांगलं आम्हाला दिसत नाही, दुसऱ्याचं चांगलं होते ते आमच्या डोळ्यानं बघवत नाही, दुसऱ्याचा मुलगा चांगल्या पर्सेंटेजनं पास झाला ते आमच्या मनात कुठंतरी खदगत राहते, माझ्या मुलाला कमी पर्सेंटेज का मिळालं याची आम्हाला खंत नसते, परंतु त्याला चांगलं पर्सेंटेज का मिळालं हे मात्र आमच्या मनात नेहमी खदखद असते. दुसऱ्याच्या घरामध्ये एखादी मुलगी जर सासरी चांगल्या घरामध्ये पडली असेल तर त्याची आम्हाला खंत असते, माझी मुलगी गरिबाच्या घरात का गेली याची आम्हाला खंत असते. म्हणून या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, दुसऱ्याचं हित आम्हाला साधता आलं पाहिजे, दुसऱ्याच्या सुखात आम्हाला सहभागी होता आलं पाहिजे, दुसऱ्याच्या दुःखात सहभागी होता आला पाहिजे, त्याचं नाव ध्यान आहे. नाहीतर आम्हाला ध्यान करण्याकरता अनेक प्रक्रिया शिकवल्या जातात. डोळे बंद करून तासन तास बसलं, कितीही डोळे लावले आणि दुसऱ्याची बद्दलची कलुषित भावना, कुटील भावना, त्याच्याबद्दलचा मत्सर जर आमच्या मनातून निघत नसेल तर कितीही डोळे लावून बसलं तर काही उपयोग होणार नाही. म्हणून आमच्या या दोन हातातून ज्या ईश्वराने, ज्या भगवंताने तुम्हा आम्हाला हे शरीर प्रदान केलं ते कशाकरता, तर या जगामधल्या प्रत्येक प्राणी मात्रावर तुमचं डोळा, तुमची नजर ही त्याच्या चांगल्या सत्कर्मावर पडावी, तुमच्या हातून चांगलं काम घडावं, पाप घडू नये, याकरता त्या ईश्वराने तुम्हा आम्हाला हा देह प्रदान केलेला आहे. म्हणून त्या ईश्वराचे आमच्यावरती अनंत उपकार आहे. त्या उपकाराची परतफेड आम्हाला या सामुदायिक ध्यानाच्या याचनेतून करायची आहे की हे भगवंता, माझ्या हातून दिवस निघाल्यापासून झोपी जाईपर्यंत कोणतंही पाप घडणार नाही, माझ्या हातून कोणाचंही वाईट होणार नाही, मी ज्या मार्गाने चालेल त्या मार्गाने माझे चांगले पाय चांगल्या मार्गाकडे जाईल, मी ज्या डोळ्यानं बघेल ती चांगलं बघण्याचा प्रयत्न करेल, मी जे या कानाने ऐकेल ते चांगलं ऐकण्याचा प्रयत्न करेल आणि मी या ज्या वाणीतून बोलेल ते चांगलं बोलण्याचा प्रयत्न करेल. एवढं जरी आपण आपल्या मनातशी ठरवलं तर खऱ्या अर्थानं ध्यान केलं असं होईल. नाहीतर कितीही बसलो, कितीही साधना केली आणि काहीही केलं तरी मात्र काही फरक पडणार नाही. म्हणून आमच्यात जर खऱ्या अर्थानं अंतर्दृष्टी निरखणं आहे, महाराजांनी म्हटलं आहे, ते अंतर्दृष्टी जर आम्हाला ओळखायची आहे, आमच्या आतमधलं ओळखायचं आहे, कारण तूच देव ऐसे आहे तत्व शोधून या पाहे, कोटी कोटी दीप तुझिया जडती अंतरी बक्षी काय बाहेरी सृजना बक्षी काय बाहेरी, सगळं काही आपल्या आतमध्ये आहे. म्हणून या आतमधला ईश्वर, आतमधला परमेश्वर आम्हाला या सामुदायिक ध्यानाच्या माध्यमातून प्रगट करायचा आहे. त्याला आम्हाला या जगाच्या समोर जे काही आमच्या हातून घडणार आहे ते चांगलं घडण्याचं त्या ईश्वराला सुद्धा पाहायचं आहे. म्हणून ते आम्हाला त्याला त्या ईश्वराला अशा प्रकारचं जे काही तुम्हाला आम्हाला याकरता पाठवलं आहे ते कार्य त्या ईश्वराला करून दाखवायचं आहे. याकरता सामुदायिक ध्यानाच्या याचनेमध्ये, साधनेमध्ये तुम्हाला आम्हाला बसायचं आहे. म्हणून ध्यान कशा करता, तर शेवटी महाराजांनी सांगितलं आहे की अंत में तुझ में समरस हो जाए, यह हमारा ध्येय है, उद्देश आहे. आमचं ध्येय आणि उद्देश काय असलं पाहिजे? नुसतं पैसा कमावणे, बँक बॅलन्स जमा करणे, एखाद्या मुलाला मोठ्या नोकरीवर लावणे, मोठी शेतीवाडी खरेदी करणे, 2 नाही 3 मजली इमारत उभारणे, याकरता हे ध्येय आणि हा उद्देश आमचा नसला पाहिजे. महाराज म्हणतात की अंत में तुझ में समरस हो जाए, यही हमारा ध्येय है, उद्देश आहे. हा उद्देश आणि ध्येय डोळ्यासमोर ठेवून आम्हाला सामुदायिक ध्यानाची याचना करायची आहे. आणि ते कशा करता, तर आमच्या शेवटी अंतकाळी हे सगळं सोबत यावं याकरता हे करायचं आहे. म्हणून एक छोटंसं उदाहरण जाता जाता देतो की सोबत काय येतं, शेवटी काही येत नाही. पैसा अडका येत नाही, बँक बॅलन्स येत नाही, शेतीवाडी येत नाही, इमारत येत नाही, नातेवाईक येत नाही, पत्नी येत नाही आणि मुलं बाळंसुद्धा येत नाही. तर शेवटी काय येतं? या दोन हातानं केलेलं सत्कर्म माणसाच्या समोर येतं. एक उत्तरेकडे भर्तृहरी नावाचा राजा झाला. त्या राजाचं सुंदर एक वेदवचन आहे, संस्कृतमधलं आहे. तो म्हणतो, धनानी भूमो पशुवास्य गोष्टी भार्या गृहद्वारिणम जनेस्मशाने देहचितायाम परलोक मार्गे आत्मा कर्मानुगच्छती जीव एकलोकी. त्याचं म्हणणं आहे प्रत्येक गोष्टीची जागा ठरलेली आहे. धनानी भूमो म्हणजे त्या काळामध्ये लॉकरची सुविधा नव्हती, म्हणून धन हे भूमीत गाडून ठेवलं जात होतो. धनानी भूमो ती भूमीतच सुरक्षित राहत होतं, म्हणून तिची जागा ठरलेली होती धनाची. धनानी भूमो पशुवास्य गोष्टी, गुरंढोरं बांधण्याकरता कितीही मोठं तुम्ही स्लॅबचं घर जरी बांधलं, मोठी इमारत बांधली आणि त्यामध्ये जर गुरंढोरं जर बांधत असले तर त्याला गोठाच म्हटला जातो. म्हणून धनानी भूमो पशुवास्य गोष्टी भार्या गृहद्वारेणम जने स्मशाने. भार्यामध्ये पत्नी, ज्या पत्नीसाठी तुम्ही आयुष्यभर सगळं काही केलं त्या पत्नीनंही जीवाबाळ तुमच्यावरती प्रेम केलं. भार्या गृहद्वारेणम, तिला सुद्धा तिची जागा ठरलेली आहे. अंतकाळी तुमची तिरडी उचलल्यानंतर तिला दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेर स्मशानात येऊ दिलं जात नाही. म्हणून धनानी भूमो पशुवास्य गोष्टी भार्या गृहद्वारेणम, भार्या म्हणजे पत्नी, तिची जागा ठरलेली आहे. उंबरा ओलांडून तुमच्यासोबत अंतिम समयाला ती येऊ शकत नाही.
जने स्मशाने. ज्या मित्रमंडळींनी, ज्या लोकांनी तुमच्यावरती प्रेम केलं, तुम्ही त्यांच्यावरती प्रेम केलं, ते तुमच्यासोबत स्मशानापर्यंत येतात आणि कुठपर्यंत सोबत राहतात? जोपर्यंत चितेला अग्नी दिल्या जात नाही. चितेला अग्नी दिली आणि एकदा की चितेचा भडका उडाला तर ते सगळे सगळे नातेवाईक मित्रमंडळी सुद्धा बाजूला बाजूला आपापच होऊन जातात. धनानी भूमो पशुवास्य गोष्टी भार्या गृहधारणम जने स्मशाने देह चितायाम परलोक मार्गे. हा देह सुद्धा त्या चितेमध्ये जळून जातो. देह चितायाम परलोक मार्गे, मग देह सुद्धा चितेमध्ये जळून जातो. मग काय सोबत येतं? आत्मा कर्मानुगच्छती जीव एक लोकी. या अंतरात्म्यातून, अंतर ऊर्जेतून तुम्ही जगाचं जे काही चांगलं केलं असेल, कल्याण केलं असेल, शेजाऱ्यावरती प्रेम केलं असेल, शेजाऱ्याला चांगल्या पद्धतीनं पाहिलं असेल, दुसऱ्याच्या मुलाला आपल्याच मुलासारखं घडवण्याचा प्रयत्न केला असेल आणि सुंदर गोष्टीनं आपलं जीवन स्वज्वळ उज्ज्वल बनवून जगाला आपली सेवा समर्पित केली असेल, ती गोष्ट मात्र अंतिम समयाला शेवटी तुमच्या समोर येते. अर्थात या संस्काराची आणि चांगल्या गोष्टीची शिदोरी तुमच्यासोबत येते, बाकी काही येत नाही. म्हणून हेच आम्हाला या ध्यानातून शिकायचं आहे. तुझे ध्यान हे अंती येईल कामी, म्हणून प्रभू शरण आलो तुला मी. त्या प्रभूला आम्हाला शेवटच्या अंतिम समय आमचा चांगला व्हावा आणि चांगला आमच्याकडून घडावं याकरताही सामुदायिक ध्यान करायचं असते. म्हणून या सामुदायिक ध्यानाच्या माध्यमातून तुमचं आमचं जीवन पुलकित आणि पावन बनावं आणि ती बनवण्याची शक्तिबुद्धी युक्ती त्या गुरुदेव परमात्म्यानं आपणा सर्वांना प्रदान करावी ही मंगलकामना या ठिकाणी करतो आणि माझे लांबलेले ध्यानाचे शब्द या ठिकाणी थांबवतो. जय गुरु.
सर्वांनी सरळ ताठ बसून शांतिपाठास करावी सुरुवात. हरि ओम. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. सद्गुरुनाथ महाराज की जय. काही वेळ आत्मचिंतनास करावी सुरुवात. सद्गुरुनाथ महाराज की जय. शेवटच्या नमस्कारासाठी सर्वांनी बसावं गुडघ्यावर.